हाय फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर तुम्हाला तर माहिती आहे, माझ्या भावाचं लग्न होतं आणि त्याचे एक एक व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे मी माझी बॅग कशी पॅक केली, काय काय सामान घेतलेलं आहे आणि काय काय शॉपिंग केली, ज्वेलरीची काय काय शॉपिंग केलेली आहे, ज्वेलरीमध्ये काय घेतलं, बॅग पॅक करताना त्यामध्ये काय काय घेतलेलं आहे. तर ही माझी मोठी बॅग आहे, म्हणजे बाकी सगळे कपडे वगैरे आणि यामध्ये ज्वेलरीचं सामान घेतलेलं आहे. 2 दिवसाचं लग्न आहे, त्याच्यामुळे रात्रीही स्टे असणार आहे. तर त्यासाठी मी नाईट पॅन्ट, नाईट ड्रेस वगैरे घेतला आहे. 2 नाईट पॅन्ट घेतल्या आहेत एक्स्ट्रासाठी आणि 2 टॉप. हे 2 कुर्ता सेट घेतलेले आहेत. यामध्ये लेगिन आहे, कुर्ता आणि दुपट्टा. तर दुपट्टा मी कॉमन घेतला आहे, जो दोन्ही कुर्तावर सूट होईल किंवा मॅच होईल असा, आणि नाही घेतला तरी चालेल असे कुर्ते आहेत. तर हे दोन्ही कुर्ते मी ट्रेंड्समधून घेतले, रिलायन्स ट्रेंड्समधून. एक आकाशी कलरचा आहे आणि त्यावर गोल्डन डिटेलिंग आहे आणि पिंक कलरचंही त्यामध्ये कलर कॉम्बिनेशन आहे. तर यावर मी पिंक लेगिन घेतलेली आहे आणि एक दुसरी जी लेगिन घेतली आहे ती गोल्डन कलरची आहे. तर दोन्ही यावर मॅच होतील अशा आहेत. जी गोल्डन कलरची आहे ती मी डीमार्टमधून घेतली आणि ती स्ट्रेट आहे, खाली त्याला डिझाईन आहे. तर तुम्ही असं वेडिंग सीझनमध्ये जर मध्ये तुम्हाला चेंजिंगला वगैरे हव्या असतील तर ही पॅन्ट तुम्ही नक्की घेऊ शकतात. छान आहे आणि डिझायनर पॅटर्न आहे, तर त्यामुळे हा वेअर तुम्ही करू शकतात. जो दुसरा मी हा पीच कलरचा टॉप घेतलेला आहे, तर त्यावर ही मॅच होईल त्यावर घेतलेली आहे. आणि गोल्डन कलर हा कॉमन कलर आहे, तर तो प्रत्येक टॉपवर मोस्टली आपण वेअर करू शकतो. ही गोल्डन दुपट्टा घेतलेला आहे, तर यालाही बारीक बारीक बुट्टी आहे आणि लेस जी आहे ती गोल्डन कलरची आहे. तर दोन्ही टॉपवर हा दुपट्टा मॅच होईल असा मी घेतलेला आहे. तर हे टॉप मी जे दोन्ही घेतलेले आहेत ते वेगवेगळे टॉप आणि दुपट्टा आणि त्याची लेगिन असं सेट करून घेतलं आहे. आणि हे मध्ये कुठे चेंज करायला तुम्हाला लागलं, सपोज तुम्ही काही हेवी साडी किंवा ड्रेस वगैरे घेतला तर ते झाल्यानंतर तुम्हाला चेंज करताना मध्ये थोड्या वेळासाठी जर वेअर करायचं असेल तर त्यासाठी मी घेतलेले आहेत. त्यानंतर मी ही साडी घेतली आहे लग्नासाठी, ही पैठणी आहे आणि मेन लग्नाचा जो आपला प्रोग्राम असेल त्यासाठी मी ही घेतलेली आहे. ही पण मी नाशिकमधून गावातून अग्रवाल जे दुकान आहे त्यामधून घेतलेली आहे. अग्रवालमधल्या साड्या मला खूप आवडतात, तर तिथूनच मी नेहमी साड्यांची खरेदी करत असते. तर यावर जी बॉर्डर आहे आणि जे काठ आहेत ते रेड कलरचे आहेत. तर मी रेड कलरचे स्लीवलेस ब्लाऊज घेतलेले आहे. हे पण रेडीमेडच घेतलेले आहेत. गावात तुम्हाला असे खूप छान छान दुकानं आहेत जिथे रेडीमेड ब्लाऊज मिळतील आणि एकदम छान फिटिंग असते ह्यांची. यामध्येही अजून खूप पॅटर्न मिळतील, पण मला स्लीवलेसमध्ये जास्तही डिझायनर नको होतं, तर सिम्पल मी असं हे घेतलेलं आहे.
याला तुम्ही तुमच्या साईजनुसार स्टिच करून घेतलं तरी होईल आणि फिटिंग याची परफेक्ट असतेच तशी. जर तुम्हाला रेडीमेड ब्लाऊज घ्यायचे असतील आणि चांगल्या क्वालिटीचे घ्यायचे असेल तर मी जिथून घेतले ते दुकान तुम्ही नक्की मी सजेस्ट करू शकते. तर हँकी कॉर्नरच्या इथे हे मध्ये दुकान आहे पल्लवी नावाचं, तिथे रेडीमेड ब्लाऊजची तुम्हाला खूप व्हरायटी मिळेल. फुल स्लीव्जमध्ये, शॉर्ट स्लीव्जमध्ये जसं पाहिजे आहे तसे मिळतील तुम्हाला. तर नक्की तुम्ही एकदा बघू शकतात. ह्या साडीवर मी ज्वेलरी जी घालणार आहे ती मी वेगळ्या बॉक्समध्येच ठेवली आहे, म्हणजे जास्त घाई गडबड होऊ नये. तर यावर हे जे चोकर घालणार आहे हे मी सोनचाफामधून घेतलं. तर माझ्याकडे आधी एक चोकर होतंच, पण मला थोडंसं वेगळ्या पॅटर्नचं चोकर हवं होतं म्हणून मी हे चोकर घेतलेलं आहे. आणि याची डिझाईन आणि फिनिशिंग जे आहे ते खूप सुंदर आहे. आणि सोनचाफामधले मला जे हे आर्टिफिशियल ज्वेलरी असतात त्या खूप आवडतात, तर म्हणून हे सोनचाफामधनं घेतलं आहे. आणि सोनचाफामधनं मी लग्नासाठी अजूनही इतर बऱ्याचशा ज्वेलरी घेतल्या आहे. तर मी एक सेपरेट व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की बनवेल सोनचाफामधनं काय काय खरेदी केली याचा. याचे कानातलेही खूप नाजूक आणि खूप छान आहेत. सगळ्यात मेन म्हणजे याची जी फिनिशिंग आहे ती खूप सुंदर असते. म्हणजे आपण दुसरेही इतर घेतो पण त्याची आपली फिनिशिंग एवढी छान आपल्याला मिळत नाही. तर मला सोनचाफामधले खूप आवडतात. एक क्लच घेतलेला आहे, यामध्ये स्टोनचा हा क्लच आहे. आणि बाहेरगावी दूर जायचं आहे तर सोन्याच्या जास्त वस्तू मी कॅरी करणार नाही आहे. जे मेन आपलं मंगळसूत्र असेल छोटं नाजूक ते मंगळसूत्र सोन्याचं घेणार आहे. आणि मोठं जे मंगळसूत्र आहे हे मी 1 ग्रॅम गोल्ड टाईपचे जे येतात तर ते घेतलेलं आहे. हे लाँग मंगळसूत्र आहे आणि मेन म्हणजे याचीही पॉलिश वगैरे खूप टिकते आणि चांगलं आहे. मला हा पॅटर्न आवडतो, जो आपल्या टिपिकल मंगळसूत्राचे जे पॅटर्न असतात ते. आणि सगळ्यात मेन म्हणजे आपल्याला एवढं दूर जायचं असतं तर जास्त सोन्याच्या वस्तूही सोबत घेणं थोडंसं सांभाळण्याची रिस्क असते आणि आपण बाहेर वगैरे जातो तर ते तसं काही होऊ नये यासाठी सोन्याच्या जास्त वस्तू मी कॅरी केलेल्या नाही आहे. मेन मंगळसूत्र घेतलं आणि हे एक लाँग घेतलेलं आहे. तर हेही तुम्हाला घ्यायचं असेल तर मी कुठल्या दुकानातून घेतलं हे नक्की मी तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करेल. तर ह्या मी ह्या साडीवर जे घालणार आहे त्याचा मी बॉक्स वेगळाच ठेवलेला आहे. तर एवढी ज्वेलरी मी ह्या साडीवर नेसणार आहे सकाळी. वैदिकचे जे प्रोग्राम्स असतील त्याच्यासाठी आणि अर्धे जे वैदिक प्रोग्राम आहे त्यासाठी मी नऊवारी नेसणार आहे. तर नऊवारीवरच्या ज्वेलरी मी ज्या घालणार आहे त्याही वेगळ्याच ठेवल्या आहेत. त्यानंतर संध्याकाळी रिसेप्शन आणि संगीत असे दोन वेगळे वेगळे प्रोग्राम आहेत 2 दिवस. तर त्यासाठी मी ड्रेस घेतलेले आहेत घालायला आणि मी हे ऑनलाईन घेतलेलं आहे. मिंत्रा किंवा ॲमेझॉन वगैरे वरही तुम्हाला हे पॅटर्न मिळतील. आणि हे ड्रेस खूप कम्फर्टेबल आहेत. मेन म्हणजे तुम्ही कॉटनचे असल्यामुळे छान व्यवस्थित बसतातही आणि घातल्यानंतरही खूप रिच असे दिसतात. तर एक कलर हा पिस्ता कलरचा मी एक घेतलेला आहे. तर याचा मी तुम्हाला फुल व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल की हा ड्रेस कसा आहे, तर मी घालून त्याचा शॉर्ट व्हिडिओ नक्की शेअर करेल. तर हा एक ड्रेस घेतलेला आहे. याची प्राईस वगैरे काय आहे डिटेल्स मी वरती सर्व मेन्शन करेलच. तर तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्ही हा नक्की ट्राय करू शकतात आणि घातल्यानंतर खूप मस्त वाटतो. म्हणजे नाईट फंक्शन असतील तर तेव्हा त्यासाठी तुम्ही नक्की हे ट्राय करू शकतात. त्यानंतर हा मी संगीत साठी घेतलेला आहे. संगीत किंवा रिसेप्शन दोघांपैकी कुठलाही एक प्रोग्रामला घालू शकते. तर हाही हेवी आहे, म्हणजे वेडिंग सीझनमध्ये वगैरे तुम्ही हे ट्राय करू शकतात. आणि हा वाईन कलरचा आहे. समोर ह्याला जे नेक पॅटर्नला जे वर्क केलेलं आहे योक पार्टमध्ये ते पूर्ण वर्क आहे. तर हेवी असा ड्रेस आहे आणि सगळ्यात मेन म्हणजे याचा दुपट्टा मला खूप आवडला. दुपट्टाही पूर्ण वर्क केलेला आहे आणि त्यावर बुट्टी बुट्टीमध्ये असा वर्क आहे. नेटचा दुपट्टा आहे, पण खूप सुंदर असा कलर आणि पॅटर्न आहे. तर तुम्ही हे नक्की ऑनलाईन ट्राय करू शकता. आणि आता सध्या लग्नाचा सीझन चालू आहे, तर आपल्याला ड्रेस तर खूप लागतातच. तर हे दोन्ही पॅटर्नचे ड्रेस हेवी ड्रेस आहेत, लग्नामध्येच तुम्ही यूज करू शकतात असे. त्यानंतर ही एक रेड कलरची साडी घेतलेली आहे. ही मी सकाळी जी श्रीमंती किंवा साखरपुडा असेल त्यासाठी मी हे घालणार आहे. आणि हे हळदीसाठी मी घेतलेली साडी आहे. यावर ज्या ज्वेलरी घालणार आहे किंवा ज्या बांगड्या आणि त्याचं ब्लाऊज हे मी त्यामध्ये सेट करून ठेवलेलं आहे. त्यानंतर ही एक साडी आहे. ही खूप सिम्पल आहे पण हेवी आणि रिच अशी त्याचा लूक येतो अशी साडी आहे. तर ही मी रिसेप्शन किंवा कुठल्या तरी एका प्रोग्रामला घालेल, जसं ऐन वेळेवर घालणं होईल, पॉसिबल होईल तसं. कारण की मी साड्या बऱ्याचशा घेतलेल्या आहे, तर जास्त साड्या वाटल्या तर मी ड्रेस घालेल आणि असं वाटलं की साडी घालायची तर त्यासाठी ही साडी. आणि ही माझी लग्नाची नऊवारी आहे, तर तीच नऊवारी मी सकाळी वैदिक जे लग्न असणार आहे त्यासाठी घालणार आहे. त्यानंतर चप्पल आहेत या फ्लॅट चप्पल थोड्याशा स्टोनमधल्या. तर या चपला मी इथे बॅगमध्येच पॅक करून ठेवल्या आहेत, कारण जाताना आणि येताना ज्या घालणार आहे त्या वेगळ्या घेतलेल्या आहेत आणि या फक्त तिथल्या लग्नासाठी ठेवलेल्या आहेत. म्हणजे जे काही प्रोग्राम असतील त्यासाठी घालायला ठेवलेल्या आहेत. आणि हिल्स मी सध्या घालू शकत नाही, तर त्यामुळे मी फ्लॅटच घेतलेले आहेत आणि सिम्पल. तर जसं मला कम्फर्टेबल होईल असे मी ड्रेसही थोडेसे साधेच घेतलेले आहेत, कारण वन पीस वगैरे मी सध्या घालू शकत नाही. तर ड्रेस आणि साड्याच जास्त घेतलेल्या आहेत, जेणेकरून साड्या जास्त घातल्या जातील. इतर वेळेस आपण साड्या कधी घालत नाही, तर लग्न वगैरे असे काही प्रोग्राम असतील तर तेव्हा साड्या आपल्या घातल्या जातात. आणि जो मी ड्रेस टॉप आत्ता घातलेला आहे तोही मी ट्रेंड्समधूनच घेतलेला आहे. तर ह्याचीही कपडा क्वालिटी आणि डिझाईन खूप छान आहे. तर तुम्ही ट्रेंड्समध्ये नक्की बघू शकतात. खूप न्यू न्यू व्हरायटी आलेल्या आहेत लग्नासाठीच्या वगैरे.
तर आता मी बॅग बाकीची भरून घेतली. यामध्ये मी साधा कुर्ता एक टाकलेला आहे आणि नाईट पॅन्ट, नाईट ड्रेस, बाकी टॉवेल वगैरे. आणि हा जो बॉक्स माझा आहे हा पूर्ण मेकअपचा बॉक्स किंवा यामध्ये थोड्याशा ज्वेलरी वगैरे, साडी पिन या ठेवलेल्या आहेत. आरसा सगळ्यात मेन ठेवलेला आहे. तसं आपण जिथे उतरणार आहोत तिथे आरसा हा असेलच, पण आपला छोटा एक आरसा असायला हवा. त्यानंतर ह्या दोन कड्याच्या ज्या बांगड्या आहेत याही सोनचाफाच्याच आहेत. बाकी यामध्ये मी साडी पिन आणि कानातले जे ड्रेसवर मला घालायचे आहेत ते घेतलेले आहेत. ही साडी पिन आहे नथ टाईपमध्ये जी नवीन स्टाईलच्या आलेल्या आहेत त्या. बाकी थोड्याशा हेवी साडी पिन, छोटासा एक क्लच, झुमके कानातले असे यामध्ये डबी सगळ्यांसाठी मी डब्या वेगवेगळ्या तयार केलेल्या आहेत. म्हणजे कुठल्याच वस्तू एकत्र होणार नाही, कशाचे स्टोन पडले जाणार नाही आणि वस्तू आपल्या खराब होणार नाही यासाठी छोट्या छोट्या डब्या घेतलेल्या आहेत. सेफ्टी पिनांसाठीही एक वेगळा डब्बा मी घेतलेला आहे. हेही माझं चोकर आहे, म्हणजे हे गळ्यातलंच आहे, नेकलेस टाईप. हेही सोनचाफामधलंच आहे आणि हे मी तुम्हाला या पहिले दाखवलेलंच आहे. तर जी अंगठी मला घालायची आहे ती पण घेतली आहे. आणि छोटंसं लिपस्टिकचं पॅलेट जे आर्टिफिशियल गजरा आहे तो घेतलेला आहे. आणि खाली मी सगळं मेकअपचं सामान ठेवलेलं आहे. Foundation, eyeliner, compact powder, blush, highlighter, eyebrow pencil, brush वगैरे इतर सगळं मी खालती ठेवलेलं आहे. तर हा पूर्ण मी मेकअपचा बॉक्स तयार केलेला आहे. दुसरी एक छोटी डब्बी आहे, त्यामध्येही कानातले आहेत. ऑक्सिडाईज जी ज्वेलरी आहे ती एका ड्रेसवर घालण्यासाठी. टिकल्यांचे 2-3 प्रकार घेतलेले आहेत, कारण चंद्रकोर आणि साधी स्टोनची टिकली, सिंपल टिकली असे 2-3 वेगवेगळे प्रकार टिकल्यांचे घेतलेले आहेत. आणि सगळं हे ठेवण्यासाठी हा एक मोठा डबा केलेला आहे. त्यामुळे आपले वस्तूही व्यवस्थित राहतात आणि इकडे तिकडे कुठे जातही नाही आणि मेकअप करताना आपल्याला एकाच बॉक्समध्ये सगळं सापडलंही जातं. बऱ्याचशा काही गोष्टी मी नवीन खरेदी केल्या आहेत आणि बऱ्याचशा गोष्टी ह्या आधी होत्याच. आणि बाकी टिश्यू पेपर वगैरे यासाठी मी एक छोटी हँडबॅग घेतलेली आहे आणि त्यामध्ये इतर बाकीचं सामान सगळं ठेवलेलं आहे.